नमस्कार गेल्या तीन वर्षापासून जगदा मामा हॉस्पिटल मध्ये हृदयरोग विभाग हा ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत आहे तर गेल्या तीन वर्षामध्ये जवळपास पाच हजार पेक्षा जास्त अँजिओग्राफी आपण केलेले आहे दोन हजार पेक्षा जास्त एंजिओ म्हणजे स्प्रिंग टाकायचं जे ऑपरेशन असतं ते केलेले आहे आणि संस्थेने एकदम हाय एंड ची प्रोव्हाइड केल्यामुळे फक्त अँजिओग्राफी आणि अँजिओप्ला नाही तर आपल्याला मेंदूच्या रक्तवाहिन्याची अँजिओग्राफी मेंदूच्या करू शकतो या किडनीच्या रक्तवाहिन्याची एन्जिओप्लास्टी करू शकतो तसेच लहान बाळामध्ये हृदयाला होल असत ते होल बंद करण्याचे शस्त्रक्रिया आपण करू शकतो दुर्बिणीद्वारे त्यानंतर हृदयाचे ठोके कमी जास्त पडतात त्याची शस्त्रक्रिया याच्यावर करू शकतो तर अशा विविध प्रकारच्या अँजिओग्राफी अँजिओग्राफटी सोडून जे काही पेरिफेरल वर्क असते इंटरव्हेशन कार्डिओलॉजी मध्ये ते या हाय एंड ची मशीन असल्यामुळे आपण यशस्वीरित्या करू शकलो तर हा विभाग मे दोन हजार बावीस पासून ट्वेंटी फोर बाय सेवन चालू झाला तर याच्या अगोदर जेव्हा पेशंटला अटॅक येतो त्याला तर पेशंटला इमिजिएट जे इंजेक्शन असतं ते दिलं गेलं जायचं आणि त्याच्यानंतर साठी सोलापूर पुणे मुंबईला रेफर केलं जायचं तर त्यापैकी पन्नास टक्के पेशंट हे सोलापूर पुणे मुंबई पर्यंत पोहोचतच नव्हते ते वाटेतच त्यांचा धोका होऊन मृत्यू होत होता तर आता आपल्या हॉस्पिटल हो हॉस्पिटलमध्ये असे कमीत कमी दहा ते पंधरा केसेस अशा झालेल्या आहेत की पेशंट पूर्ण अरेस्ट स्ट्रेट लाईन मध्ये आलेले होते पेशंटचे रिलेटिव्ह म्हणत होते आम्हाला पोस्टमॉर्टम करायचं नाही आहे आम्ही पेशंटला घेऊन जातो पण पेशंट यंग होता आणि पेशंट जगदाच्या गेट पर्यंत जिवंत होता असं रिलेटिव्ह म्हणणं होतं आणि यंग पेशंट असल्यामुळे आपण पेशंटला इमिजिएटली कार्डॅक मसाज जे की सगळ्यात महत्वाचं असतं कार्डॅक मसाज करत करत पेशंटची एनजिओ ग्राफी आणि एनजिओप्लास्टिक केली तर सांगण्याचा आनंद होतो की चार ते पाच पेशंट हे यशस्वीरित्या स्वतःच्या पायावर चालत घरी गेले होते त्यानंतर मग हे झाले अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी बद्दल तर पेशंट पेशंटच्या अटॅक अटॅक आलेला आहे किंवा ज्यांची अँजिओग्राफी करतो त्यांना अँजिओप्लास्टीच होते असं नाही तर काही जणांचं नॉर्मल अँजिओग्राफी येते काही जणांचे ब्लॉकेज पन्नास साठ टक्के असतात पन्नास साठ टक्के ब्लॉकेज असल्यावर अँजिओप्लास्टीची गरज नसते सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त ब्लॉकेज असेल तर एन्जिओप्लास्टी किंवा काही काही असे बायपासंट होता मध्ये की आपण एन्जिओप्लास्टी करू शकत नाही तर अशा पेशंटला बायपास म्हणजे ओपन हार्ट सर्जरीची गरज असते तर पूर्वी अशा पेशंटला आपण बायपास आपल्या इथे उपलब्ध नसल्यामुळे सोलापूर पुणे मुंबई बँगलोर अशा ठिकाणी रेफर करत होतो पण असे जवळपास गेल्या तीन वर्षांमध्ये अडीचशे ते तीनशे पेशंटला आपल्याला रेफर करावे लागले बायपास सर्जरी साठी पण जवळपास वीस ते तीस पेशंट ज्यांना इमर्जन्सी बायपास करण्याची गरज होती तर असे पेशंट त्या बायपास सेंटर पर्यंत पोहोचू शकले नाही तर ही खंत मनात सतत होती की आपल्या जगदाय मध्ये बायपास सर्जरी अवेलेबल uh, uh, व्हावी तर संस्थेने संस्थेला विचार मांडल्यानंतर संस्था एकदम uh, तयार झाली की ओके okay. आपण बायपास सर्जरी uh, डिपार्टमेंट चालू करू नंतर मसूद सरांशी डिस्कस केल्यानंतर सर, रेडी झाले की ओके आपण uh, मी uh, यायला रेडी आहे तर तुम्ही बायपास डिपार्टमेंट uh, चालू करा तर सांगण्यास आनंद होतो की गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक यशस्वी बायपास केलेले आहे पेशंट आला होता मोठा हार्ट अटॅक म्हणून पेशंटच्या फुप्फुसामध्ये पाणी झालं होतं पूर्ण तर पेशंटला ब्लॉक होते तर अशा पेशंटला एन्जिओप्लास्टी त्या पेशंटची एन्जिओप्लास्टी होऊ शकत नव्हती त्या पेशंटला बेस्ट पर्याय होता तो बायपास सर्जरी तर सरांशी डिस्कस केल्यानंतर सर बायपास करण्यासाठी रेडी झाले गेल्या आठवड्यामध्ये हो पेशंटचा बायपास झाला पेशंट यशस्वीरित्या डिस्चार्ज झाला आणि आज पेशंट फॉलोअपला येणार आहे तर आ, आ, बाकी बायपास बद्दल जे काय ते मस्त सांगतील मी डॉक्टर मयूर मारुती मस्तूर मी माझं आणि खूप जुनं नाही म्हणजे लहानपण फोन इथेच खेळणार मोठे मोठ्या म्हणजे माझ्यासाठी सगळ्यात मोठा आयडिया ते त्याच्यापैकी एक सर त्यानंतर स्वतः माझे काका इथंच आहेत डॉक्टर कृष्णा असून आणि या ठिकाणी बघायचं इथं सगळं करायचं आणि खूप भारी वाटायचं की बाबा आपण या ठिकाणीच कधीतरी येऊ आणि नशिबाने बऱ्यापैकी सरांनी पण खूप ह्याच्यासाठी मेहनत घेतली तीन चार वर्षापासून आम्ही इथं दरवेळेस येतो ही बिल्डिंग नव्हती तरी सरांनी येऊन मला प्रत्येक फ्लोअरला सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत आणि मी पण इथलाच विद्यार्थी आहे शिवाजी कॉलेजलाच माझं अकरा वर्ष शिक्षण झालं त्याच्यामुळं पहिल्यापासूनच बार्शी साठी माझं मनापासून लगाव होताच आणि सरांनी ज्यावेळेस माझ्या पर्याय सांगितला की बाबा बायपास सुरू करायचं तर सांगायचं सा म्हणलं तर माझं शिक्षण बी एम मेडिकल कॉलेजला पुढे सोलापूरला झालं त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर इथे मी एम ए जनरल सर्जरी केलं त्याच्यानंतर जे जे हॉस्पिटल मुंबई त्या ठिकाणी फर्स्ट अटेम्प कार्डिक सर्जरीसाठी माझी निवड करण्यात आली त्यानंतर पण हॉस्पिटल कोल्हापूर डॉक्टर खानविलकर त्यांच्या अंडर तिथं मी डिपार्टमेंट एक वर्ष चालत होत त्यानंतर सोलापूरमध्ये पण मी दहा वर्षापासून बायपास सर्जरी करतोय मग सरांनी सांगितल्यानंतर आपण इथे बायपास सर्जरी घेतात त्यामुळे मग मी इथं आलो आणि मागच्या आठवतात आपण इथे सर्जरी केलेली आहे आज पण एक सर्जरी ठेवली आहे तिथून पुढं सगळं बायपास सर्जरी आपण इथं करूया